प्रेमळ भक्तांनो, आयुष्याची नासाडी होण्यास फार वेळ कधीच लागत नसतो. निद्रा, आळस आणि दूषितपण ही तीन खरी मूर्खांची लक्षणे असतात. त्यामुळे केलेला उपदेश माणसाच्या ध्यानात येत नसतो. मूर्ख माणसांच्या बुद्धीमध्ये सांगितलेल्या उपदेशाचा योग्य मार्ग आणि योग्य अर्थ करण्याची शक्ती नसते. हे तीन दोन नक्की तीन दोष जेथे असतात ना तेथे प्रत्यक्ष विवेक राहू शकत नाही. प्रत्यक्ष अज्ञानी माणसाला आळस आणि झोप यापेक्षा दुसरं कोणतेही सुख जास्त नसते. आणि लक्षात घ्या, प्रत्येक वेळी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्ही आळशी प्रत्यक्ष जीवन जगत असाल तर हे तुमच्यासाठी धोक्याचं आहे. नेहमी तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची सेवा करा, नक्कीच भगवंत तुमच्या नेहमी पाठीशी राहतील आणि नेहमी तुम्हाला आशीर्वाद देतील. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा मामांचा प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. जो भगवंतांच्या नामात राहतो त्याचे संरक्षण भगवंत नेहमी करतात. आपल्या अंगातले रक्त काढून ते तपासून आपल्याला कोणता रोग झाला आहे हे डॉक्टर पाहत असतात. त्याचप्रमाणे आपले चित्त कुठे गुंतले आहे हे नक्कीच आपण पाहावे. तो आपला रोग आहे हेच आपल्याला माहिती असणे गरज गर नक्कीच गरज आहे. तळमळ महत्त्वाची बरं का. तळमळ प्रत्यक्ष असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होत असतो असे म्हटले जाते. तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला आपण पहाटेपासून सुरुवात करूया. नाम घेत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार आहे. नामाकडे जास्त लक्ष द्यावे म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडून जातो आणि पुढे ते येईनासे होऊन जाते. मोठे साधक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण संशयरहित होऊन चालावे, त्यात आपले कल्याण आहे. नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्म रूपाने आता जागरूक असते, म्हणूनच रूपध्यानी येत नाही, म्हणूनच आडून बसू नये. नामस्मरण करण्याचा हट्टहास प्रत्येकाने ठेवावा, त्यात सर्व काही येते. आपण कोणत्याही रूपामध्ये जर मामांचे ध्यान केले आणि नक्कीच तर ते चालत असते. नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्यामध्येच ते लीन होतात. म्हणून मामांचे नाम हे आपल्यासाठी श्रेष्ठ आहे, म्हणून आपण ते नेहमी घेतलेच पाहिजे आणि नेहमी मामांच्या नक्कीच नामात राहिलं पाहिजे. संत देहात देहातीत असतात, त्यांच्याजवळ गेल्याने देहाभिमान कमी होतो. प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल, भाव ठेवून कार्य नक्की जितके लवकर होते तितकेच देहाच्या सहवासाने होत नसते. तीर्थास तीर्थपणे, देवांस देवपण आणि गुरूंचं गुरुपण आपण आपल्या भावनेने देतो. तीर्थास प्रत्यक्ष जाऊन जर आपण याने निष्पाप होऊन प्रत्यक्ष अशी भावना असली तरच मला तीर्थीचे स्नान होईल, नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे. थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे. नाम हे भाव उत्पन्न करते. भावयुक्त नक्की अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होऊन जाते. हे मात्र अगदी खरे. आनंद कोणाला नको आहे? इथे प्रत्येकाला आनंद हवा आहे, पण खरोखर आनंद प्राप्त करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी भगवंतांच्या भक्तीत राहावे लागते. खरोखर जो भगवंतांच्या भक्तीत राहत असतो भगवंत त्याला प्रत्येकाळी आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने मामांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा, नक्कीच भरपूर जास्त सुख तुम्हाला हे गुरुमाऊली नक्कीच देतील. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो आणि नक्कीच पुढे वेळ द्या. आणि मामाचा आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा हा संदेश ऐकावा आणि प्रत्येकांकडे हा संदेश शेअर करावा, जेणेकरून प्रत्येकाला मामांचे आशीर्वाद प्राप्त होतील. म्हणून तुम्ही आत्ताच हा संदेश प्रत्येक भक्तांकडे शेअर करून नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रपंचात संकटे येतात तरी पण तो सोडवासा वाटत नाही. याहून भगवंतांची माया तीच कोणती. अतिसहवासामुळे देहाचे ममत्व सुटत नाही. देहाच्या सहवासाने आपण देहाचे होतो, नामाच्या सहवासाने आपण परमेशा परमेश्वरांचे होऊ, हे देखील नक्कीच खरे. आणि हो, नाम हे नक्कीच तीर्थयात्रेपेक्षा श्रेष्ठ असते. आपले मन जिथे असते ना तिथेच आपण खऱ्या अर्थाने असतो. समजा तुम्ही यात्रेला गेलेला आहात पण तुमचे मन घराबद्दल चिंतन करीत असेल तर तुम्ही देहाने क्षेत्रात तर असाल तरी खऱ्या अर्थाने तुम्ही घरीच आहात असं नक्की प्रत्यक्ष नाही का होत. अंतर नक्की अंतरंगा मनाने म नक्कीच अंतर्गामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते, पण त्याला श्रम, पैसा, प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात. नाम हे घर बसल्या अंतरंग नक्की बदलण्याचा अनुभव आणून देते. नाम घ्यावे प्रत्यक्ष अशी बुद्धी होण्यासाठीच यात्रेला जायचे असते. यात्रेला जाऊन जर आपण नाम घेणे न शिकला तर नक्कीच जाणे व्यर्थ गेले प्रत्यक्ष म्हणावे. मित्रांनो, सर्वस्वी भार आपण भगवंतांवर ठेवून निवांत असावे. आपल्या मनाचे स्वास्थ्य बिघडून न देता आपण नेहमी आनंदात राहावे. वृत्ती आवरून आवरत नाही, ती परमात्मांकडे लावली म्हणजे वाव नक्की आवरत असते. संकट आनंद दोन्ही भगवंतांना सांगावीत. ज्या स्थितीत नक्कीच आपल्याला बाळू मामाने ठेवले आहे त्या स्थितीत आपण समाधानी नक्कीच मानावे आणि समाधानी राहावे. ही सर्व जी सृष्टी आहे ती नक्कीच मामांची आणि मामांनीच ती उत्पन्न केलेली असून तिच्यामध्ये तो व्याप राहून प्रत्यक्ष व्याप राहिलेला आहे. अर्थात सर्व सृष्टी आनंदमय असूनही ती तशी दिसत नाही. हा ब्रह्म मात्र आहे. सर्वांना शांती मिळवावी हाच भगवंतांचा हेतू असतो. ही शांती प्रत्यक्ष परिस्थितीवर अवलंबून नाही. शांती एकपणात आहे, द्वैतात नाही. एकामध्ये प्रत्यक्ष ज्याचे मन गुंतले, ज्याने आपले मन भगवंतांकडे ठेवले त्याला शांतीचा लाभ मिळत जातो. आणि लक्षात घ्या, जो भगवंतांच्या नामात राहतो परमेश्वर त्याच्या प्रत्येक कामात असतात. फक्त आणि फक्त आपल्याला भगवंतांवरती मात्र नेहमी विश्वास ठेवायचा आहे आणि नेहमी निस्वार्थ मनाने आपल्याला भगवंतांची सेवा करायची आहे. विश्वास ठेव भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी आम्ही तुला देऊ, म्हणून तू काळजी करू नको. काळजी करण्यापेक्षा तू आमच्या नामात राहा. कारण लक्षात घ्या, जो मामांच्या नामात राहतो त्याच्या पाठीशी भगवंत नेहमी असतात. निस्वार्थ मनाने नाम घेऊन तर बघ, ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वोत्कृष्ट गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. हे नक्कीच खरे. आपण खरोखर चांगले नाही असे आपल्याला कळत असताना सुद्धा लोक आपल्याला चांगले म्हणतात, याची आम्हाला खंत वाटणे जरूर आहे. कारण जगात आपले वागणे असे असावे की आपल्याविषयी दुसऱ्या कोणाला शंकाही येता कामा नये. नक्की डोंगमुळीच करू नका. आपण खरोखरच जसे नाही तसे जगाला दाखवू नये. मनाने नेहमी प्रत्येकाने शुद्ध असावे. परमात्म्यांना शरण जाणे म्हणजे परमात्मा आपला आहे, त्या अजून आपल्याला दुसरे कोणी नाही. आपण काही करीत नसून सर्व तोच आपल्या हिताकरिता करतो असा दृढ विश्वास ठेवणे. शंका गेल्याशिवाय नाम स्थिर होत नसते, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे. देहबुद्धी जोपर्यंत आहे तोपर्यंत नामाचे महत्त्व कळणार नाही. आपला उद्धार व्हावा असे प्रत्यक्ष वाटत असेल तर नामस्मरण कधी सोडू नये. नामाकरिता नाम घ्या, नाम घेऊन काही मागू नका. नक्कीच भगवंत कल्याण केल्या केल्याखेरीज प्रत्यक्ष राहत नसतो. नक्कीच विश्वास ठेवा. जर तुम्ही भगवंतांच्या नामात असाल, जर तुम्ही भगवंतांच्या भक्तीत असाल तर भगवंत ज्याही गोष्टी नक्कीच तुम्हाला देती देतील त्या सर्वात उत्तम आणि सर्व नक्की सर्वश्रेष्ठ देतील. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र नक्कीच विश्वास ठेवायचे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जेवढाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा संदेश ऐकावा आणि आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, गुरु माऊली आम्ही तुमचे बाळ आहो. ज्याच्या नक्कीच मनी असेल भगवंतांचे नाम, भगवंत असतील त्यांच्या पाठीशी थांब. म्हणून तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने प्रत्यक्ष भगवंतांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा. खरोखर हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या जीवनात संकटे आहेत तर खरोखर तुम्ही चुकीचा आहात. एक गोष्ट तुम्हाला प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे नक्कीच, ती म्हणजे प्रत्येकांच्या नक्की जीवनामध्ये अडचणी नक्कीच आहेत आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये संकटे आहेत. म्हणून तुम्ही जास्त संकट आहेत याचा विचार करण्यापेक्षा भगवंतांनी आपल्याला जे संकटे दिलेले आहेत ते संकटे खरोखरच आपल्यासाठी कम आहेत असं तुम्ही विचार करा आणि भगवंतांनी आपल्याला सुखात ठेवलं आहे असं जर तुम्ही विचार कराल तर खरोखर तुम्हाला भगवंत आनंदात, सुखात आणि नेहमी प्रत्यक्ष शांतीमध्ये ठेवतील. नक्कीच ज्याच्या जीवनामध्ये जास्त प्रमाणात भगवंतांचे जो व्यक्ती नामस्मरण करीत असतो भगवंत देखील त्याच्या पाठीशी असतात. फक्त आणि फक्त आपल्याला भगवंतांवरती मात्र सर्वात जास्त विश्वास नक्कीच ठेवायचा आहे. नक्कीच हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. अर्थ कळल्याशिवाय कळल्याशिवाय पोथी खरी वाचल्यासारखे नाही होणार. तसेच जितका त्याचा अर्थ कळला तितकेच तरी कृतीत आणण्याचा प्रयत्न आपण करावा. आपण जे करीत नक्कीच करीत नाही ते प्रथम करायला सुरुवात करावी. भराभर वाचले आणि कृती केली नाही तर काय उपयोग. चार मेलांचा रस्ता असला तर संबंध नक्कीच रस्ता एकदम दिसावा असे म्हणल्याने ते कसं होईल. एक मेळ रस्ता चालावा म्हणजे पुढचे आपल्याला दिसून जाईल. जसजशी मजल करावी तस तसे पुढचे आपल्याला दिसू लागेल. परमार्थांचेही असेच असते. सदाचरण हा परमार्थांचा पाया आहे. पाया म्हणजे काही घर नव्हे, परंतु पायाशिवाय मात्र घर नव्हे हे देखील तितकंच खरे. म्हणून तुम्ही भगवंतांच्या नामात राहा. भगवंतांच्या जो नामात राहतो भगवंत त्यांच्या नेहमी प्रत्यक्ष पाठीशी असतात हे मात्र खरे. म्हणून मित्रांनो, तुम्ही निस्वार्थ मनाने बाळूमामांची भक्ती करा, नक्कीच भाग्यवंत ठराल. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा हा गोड आणि नक्कीच प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकावा आणि या संदेशाला प्रत्येकाने लाईक करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाला हे संदेश प्राप्त होतील. मित्रांनो, आपण प्रत्येकाला वाटत असते की जर आपल्या जीवनामध्ये या गोष्टी आपल्याला परमेश्वरांनी दिलेल्या असत्या तर खरोखर आपण किती जास्त सुखी राहिलो असतो. पण एक गोष्ट नक्कीच आहे, नक्कीच प्रत्यक्ष जर तुम्ही दिलेल्या म्हणजे जी गोष्ट तुम्हाला आणि जी प्रत्यक्ष गोष्ट तुम्हाला भगवंतांनी दिली आहे त्यामध्ये जर तुम्ही आनंदी राहिला तर खरोखर ते तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. म्हणजे जी गोष्ट सध्या तुमच्याकडे आहे तुम्ही त्यामध्ये नेहमी आनंदी राहा आणि नेहमी प्रत्यक्ष भगवंतांचे नाम घेत चला. हेच आपण प्रत्येकासाठी सर्वात चांगली आणि सर्वात नक्कीच उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश पुढे नक्कीच ऐका, भाग्यवंत नक्कीच तुम्ही ठराल.
अभिमानासारखा परमार्थांचा दुसरा मोठा शत्रू नसतो. अभिमान हा हरलीसारखा नाश करणारा आहे. नक्कीच म्हण म्हणणेसुद्धा थोडेसे अपुरेच पडेल, कारण हरली वाढली तर ती दिसते आणि म्हणूनच ती उपटून तरी टाकता येते. तशी अभिमानाची गोष्ट मात्र नसते, तो दिसत नाही आणि म्हणून तो केव्हा आणि कसा डोके वर काढील याचा देखील पत्ता लागत नसतो. चित्तशुद्धीच्या मार्गात मोठी प्रत्यक्ष धोंड कोणतीच असेल तर ती अभिमानाची गोष्ट आहे. आणि नक्की स्वतःच्या कर्तबगारीने आपण त्याच्या तावडीतून मग नक्की सुटू असे म्हणणेही वेडेपणाचे होईल. त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरूंना अनन्य भावाने शरण जाऊन अभिमानाच्या तावडीतून सोडवण्याबद्दल त्यांची सतत प्रार्थना करणे हेच असते. मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थांची पहिली पायरी आहे. आपण अभिमानाने मला सर्व समजते असे मानून जगा आणि जगात वावरत चला, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, भगवंतांना दृष्टी आड होऊन न देणे हीच खरी भक्ती, हेच खरे अनुसंधान, हाच खरा परमार्थ आणि हेच खरे आपले सर्वस्व आहे. हे आपण प्रत्येकाला नक्कीच नेहमी लक्षात घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे एकच ठिणगी संबंध कापसाचा नाश करायला समर्थ असते, त्याचप्रमाणे भगवंतांचे नाम सर्व पापांचा नाश करायला एकशे एक टक्का समर्थ असते. हे देखील खरे. सर्वानुभूती नम्र होणे हाच अभिमान घालविण्याचा सर्वोत्तम उपाय आणि सर्वात चांगला उपाय आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की भगवंत आपल्याला काय सांगत आहेत आणि कोणते विचार आपल्याला प्रत्यक्ष भगवंत सांगत आहेत. पहाटे उठावे आणि मामांची मूर्ती डोळ्यासमोर आणून त्यांच्यापुढे प्रार्थना करावी आणि नक्कीच म्हणावे, तुमचे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करीत जावे, नाही मला आता तुमच्याशिवाय आसरा, असे म्हणून त्यांना मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसं जरी असला तरी भगवंतांच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीने मिळून जाते. नक्कीच आई आपल्याजवळ आहे या भावनेने मूळ जसे निर्भय असते ना, तसे भगवंत आपल्या पाशी आहे या भावनेने आपण निर्धास्त व्हावे, हे आपल्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. आपण साखर खाल्ली तर आपल्याला गोड लागते, त्याचप्रमाणे आपण गोड शब्द बोललो की आपल्याला गोड शब्द ऐकायला मिळतात. म्हणून तुम्ही प्रामाणिक राहा आणि नेहमी चांगलेच कर्म करा. एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल, तर प्राप नक्की पांचभौतिक तत्वांपासून याची उत्पत्ती झाली आहे, पण ही तत्वे कोणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र काही अजून समजले नाही. पण जे कळत नाही त्यालासुद्धा कोणीतरी असलाच पाहिजे, म्हणून भगवंत नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही. भगवंत प्रत्येक ठिकाणी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला त्यांचे नाम हे अगदी निस्वार्थ मनाने घ्यायचं आहे. एवढं मात्र आपण प्रत्येकाने काम करावं. भगवंतांना अत्यंत प्रिय जर काहीच असेल तर ते नाम आहे. नाम घेणे हेच भगवंतांकडे चालणे आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही निस्वार्थ मनाने बाळूमामांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने त्यांची भक्ती करा आणि नेहमी म्हणा, हो गुरुमाऊली, आम्ही तुमचे बाळ आहो. नक्कीच आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. धन्यवाद. जय श्रीराम.